नमस्कार. आज तुमच्या सगळ्यांची लोकप्रतिनिधी म्हणून मी तुम्हाला सगळ्यांना भेटायला आलेले आहे. तुम्हाला नुसतं भेटायला नाही तर तुम्हाला पाठिंबा देण्यासाठी मी इथे आलेले आहे. परीक्षा ही घेण्याला आपला कुठलाही विरोध नाही, पण सगळी परीक्षा एकदाच कन्सॉलिडेटेड घ्यावी ही आपली मागणी आहे, बरोबर? आम्ही एका सरकारी परीक्षेसाठी 10 वेळा पैसे भरणार नाही. त्याच्यामुळे सरकारने एकदा फॉर्म भरून घ्यावा, एक परीक्षा घ्यावी आणि एकदा रिझल्ट लावावा. आणि आता मला एकच प्रश्न पडतोय की 25 तारखेच्या परीक्षेचं काय करायचं? 25 तारखेच्या परीक्षेचं काय करायचं? पुढे टाकलंय. मी आजच इथून गेल्यावर माननीय मुख्यमंत्र्यांना एक ट्वीटही करते, एक फोनही करते आणि आपल्या सगळ्यांच्या वेदना त्यांच्याबरोबर पोहोचवते. आणि 25 तारखेची परीक्षा सगळ्या पदांची एकच तारीख घ्या आणि एकच परीक्षा लवकरात लवकर घ्या, ही तुमची मागणी माननीय मुख्यमंत्री आणि DCM 1 आणि DCM 2 ही जबाबदारी सरकारची आहे. सर पोस्टपोन, ही जबाबदारी तिन्ही पक्षातल्या तिन्ही सरकारची आहे. एकाही नेत्याला जो सरकारमध्ये आहे त्याला म्हणून चालणार नाही की हा निर्णय माझा नाही, मुख्यमंत्र्यांचा. हा निर्णय तिन्ही पक्षांनी घ्यावा लागेल आणि तिन्ही पक्षांच्या नेत्यांना एक सुरात आम्ही मागणी करतोय की परीक्षा पोस्टपोन करा आणि सगळी परीक्षा लवकरात लवकर, लवकरात लवकर. कंबाईन ग्रुप बी आणि सी ह्याच्या 15,000 जागेंची हे सगळं राज्य सेवाचाही परीक्षेचा टोटल नंबर ऑफ सीट्स किती आहे त्याचा एक या तुम्ही मला एक नोट करून द्या माननीय मुख्यमंत्र्यांसाठी. मी दोन्ही मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना नोट देते. याचबरोबर माझी सगळ्या विद्यार्थ्यांना विनंती राहील की आणखीन एक मुद्दा हा या राज्यात खूप गंभीर होतोय. या बाबतीत मी प्रत्येक या राज्यातल्या युवक आणि युवतीला विनंती करीन की या राज्यातल्या मुलींची सुरक्षितता याच्यासाठी आपण सगळ्यांनी एकत्र मिळून लढला पाहिजे आणि या राज्यातली प्रत्येक मुलगी ही सुरक्षित राहिली पाहिजे. याच्यासाठीही या माझी अपेक्षा आहे की तुमच्यासारख्या नवीन पिढीच्या युवक आणि युवतींनी अशा घाणेरड्या कृतीचा जाहीर निषेध केला पाहिजे की या राज्यातली प्रत्येक मुलगी आणि नागरिक याची सुरक्षितता ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. जर ते सरकारला जमत नसेल तर आम्ही करू, पण आमच्या लेकी मुलींची सुरक्षिततासाठी आम्ही जबाबदार घेऊ आणि वेळेवर परीक्षा घेतली पाहिजे आणि निकाल लागला पाहिजे. आणि आज
झालेल्या एक्झामचे रिझल्ट, झालेल्या एक्झामचे रिझल्ट.
सगळ्या ज्या ज्या जागा रिक्त आहेत, मग ती तहसीलदारची असेल, डीवायएसपीची असेल का डेप्युटी कलेक्टर, सगळ्या जागांची एकदा सगळी परीक्षा घ्या आणि लवकरात लवकर रिझल्ट लावा.
7,000 क्लर्कचा निकाल लागायचा आहे. 7,000 क्लर्कचा निकाल,
7,000
क्लर्कचा निकाल लागायचा आणखी.
अजूनही 7,000 मुलांचा क्लर्कचा निकाल लागलेला नाही, त्याचाही लवकरात लवकर निकाल राहा. आणि आज 5 वाजता तुमच्या बरोबर बसण्यासाठी रोहित पवार आज इथे येणार. रोहितने मला फोन करून सांगितलंय की जोपर्यंत तुमच्या परीक्षेचा निकाल होत नाही, तुम्ही जितका वेळ इथे बसाल तितका वेळ रोहित तुमच्या बरोबर इथे बसणार आहे.